Dharangaon तहसीलदारांची सिनेस्टाईल कारवाई, walu माफियांचा bambhori येथील गिरा नदीपात्रात पाठलाग. धरणगावचे tahsildar mahendra suryavanshi यांनी बुधवार तेवीस जुलै रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास walu माफियांना पकडण्यासाठी थेट नदीपात्रात उडी घेतल्याचा थरारक प्रकार घडला आहे. या घटनाबाबतचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक आटोपून धरणगावकडे परतत असताना bambhori पुलावरून त्यांना नदीपात्रात काही walumafiya वाळूची चोरी करत असल्याचे निदर्शनास आले. तात्काळ त्यांनी आपले वाहन थांबवले आणि क्षणाचाही विलंब न करता नदीपात्रात उतरले. नदीत पाणी जास्त असूनही सूर्यवंशी यांनी जीवाची पर्वा न करता थेट पाण्यात उडी घेऊन पोहत दुसऱ्या किनाऱ्याकडे जाण्याचा प्रयत्न केला. तहसीलदारांना आपल्या दिशेने येत असताना पाहताच walu उपसा करणाऱ्या माफियांनी लागलीच walu काढण्याचे काम थांबविले आणि तेथून पळ काढला. tahsildar सूर्यवंशी यांनीही त्यांचा पाठलाग केला. तहसीलदारांच्या या धाडसी कारवाईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. एका जबाबदार अधिकाऱ्याने दाखवलेल्या या धैर्याचे आणि कर्तव्यनिष्ठेचे सर्वत्र कौतुक होत आहे.